श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नम. श्री लक्ष्मी देवे नम. ओम श्री क्लूम. ओम धन धन देही माम. ओम धनदाय ओम नमस्तुते. निधी दीपाचाय भवंतु तत्व सदा नमे. धन धान्य संपद. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. दुपार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रस्वा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी होती ती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्या त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रस्वा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताटानं बोलू लागली. दास दासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं, राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली आधाराला, हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालील का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? तुझं गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात. तशात खोकला येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले. इथे राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणी साहेब आहेत महालात. मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उन्ह तुन बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती ती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला लक्ष्मीव्रत सांगितलं, तिनं केलं. आत्ता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली.
पण देवीची आठवणही नाही तिला. आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोऱ्या मोठ्याच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतो? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावेच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीनं म्हातारीला व्रत पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन नेमानं. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा सोडणार नाही. दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी शांबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तडातडा आली माडीवरून. दाराशी तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गो तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून. उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत. पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखाने संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून 4 गुरुवार तिनं ते व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालदार नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखसमाधानानं चालू लागला. पण भद्रस्वा सूरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूंना भद्रस्वाचं राज्य लुबाडलं. सूरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रस्वाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळे, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रस्वाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदा एकदा तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रस्वाला पाहिलं, ओळखलं. परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी दिली. मालदारानं माणसं पाठवली. रथ पाठवला. शौशूरांना घरी आणलं. मान सन्मान केला. नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला. शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्रस्वा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत काय पाहते तो काय, आत दिसले कोळसे. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग समोर दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सूरजचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत, दुसरं करणार काय? एका गुरुवारी ती घरी येऊन निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसलीये, खूप दमलेली दिसली, तिला आणायला पाठवा कुणीतरी. शांबालेनं रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. शांबालेनं पाहिलं आईला. तिनं प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. शांबाला लक्ष्मी व्रताचा वसा करत होती. लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करत होती. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळत होता. शांबालेचा उपासच होता तो ती कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्या बरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवार मुलीनं व्रत केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावानं नमस्कार करत होती, उपवास करत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोहोचायला शांबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून शांबाला परत निघाली. मालदारानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालदाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेरहून काय आणलं? शांबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालदारानं झाकण काढलं. आत काय दिसले त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो, मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज शांबाळ्याच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती, पण तो विचारचक्रात गुंतला होता. शांबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ आळणी बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राण अर्पण करतो. मालदाराचं विचारचक्र थांबलं नव्हतं.
त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रस्वाकडे पाठवले व त्यानं ताबडतोब बोलवून घेतलं. भद्रस्वाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रस्वानं आपली अनुमती दिली होती. मालदारानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालदारांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा, असं नम्रपणे विचारलं. भद्रस्वाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालदाराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू झाली, पण मालदाराच्या सैनिकाच्या पवित्र शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालदाराचे सैनिक अधिक पराकष्टाने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता आणि थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालदाराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढंच खेचत होते आणि शेवटी मालदाराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फरशा पाडला होता. मालदाराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रस्वाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालदाराला व शांबाळेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालदाराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्राचा साठाही होता. मालदारानं भद्रस्वाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती घरात आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबाळेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूप दीपाचा वास दरवळत होता. तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्न जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालदारानं भद्रस्वाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या स्वराष्ट्रात आली. सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री महालक्ष्मी देवीच्या या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्याचे जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखीत होते. अशी ही 7 अवताराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्याचं घर सदैव फुलावं अशी 5 अवतारा सुफळ संपन्न करून सर्वांनी देवीला वंदन करावं. आरती.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वससी व्यापक रूपे सुस्थूल सुस्पी करवर पूर्वासिनी सुरवर मुनी माता मुरहर वरदायिनी पुरहरी के मुरहर वरदायिनी मुरहरी प्रियकांता कमलाकरे जठरे जन्मविला दाता सहस्रवदने भूधरण पुरे गुणगाता मातुलिंग गदा केटकर विकिरणी झळके हाटक वाटी पिऊ सरस पाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशीधर वंदना राजेश मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. ताराशक्ती आगम्य शिवभशका गौरी सखे मनती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निगामसारी प्रगटे पद्मावती निधर्मचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. अमृत भरिते सरिते अगदुरिते वारी वारी माया पालट तू भवदुस्तारी वारी माया पालट प्रणवत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. चतुराननी कवचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी पुसुनी या चरणास्थळी पदसुमने स्थळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वससी व्यापक रूपे सुसूल सुस्मी पद्मासने तिथे देवी परब्रह्म स्वरूपिणी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सुरू आली का सगळीकडून फिरून? पद्मासने तिथे देवी परब्रह्म स्वरूपिणी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. ओम हे श्री महालक्ष्मी नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा.